रामकृष्ण हरी. सगळेच बोललेत, मी सुद्धा दोन शब्द बोलतो. आणि शुभम महाराजांच्या कार्यक्रमात काय वाजवलं, मच्छिंद्रनाथांनी, गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथ जेव्हा श्रीराज्यात गेले त्यांना परत आणण्याकरता जो बोल वाजवला, कोणता बोल वाजवला असेल त्यावेळेला आपल्याला माहिती नाही. आम्ही चक्रधार तयार केलेले आहेत, परंतु एवढा वेळ आपल्याकडे नाही. परंतु त्या काळामध्ये कसा मृदुंग वाजवला असेल काही पता नाही, परंतु आपल्याला जेवढं येतं तेवढं सादरीकरण केलं पाहिजे. बोल असा आहे, चलो मच्छिंदर गोरख आया. हा मी बोल वा म्हणणार आहे. माईकवाले मंडळी, मी ज्या वेळेला म्हटलं त्यावेळेला बिंदास टाळकरी असू, खाली बसलेले असू, आमच्या माता भगिनी असतील, सगळे उभा राहिलेले, सगळ्यांनी म्हणायचं बरं का. पण परंतु एक पहिली स्तुती वाजवतो. स्तुती अशी आहे, माईक सिस्टम अतिशय छान आहे. थोडंसं आमचा दबाव तंत्र वाढलं काय करू, थोडासा याचा आवाज द्या थोडासा, हां असा राहू द्या. मी पहिली स्तुती म्हणतो. कदाचित आता मुळशीमध्ये मावळामध्ये तुम्ही ऐकलेली असेल, परंतु ती आज का म्हणायची, तर भगवंताकडे एकच प्रार्थना करायची की अण्णांची शंभरावी या ठिकाणी साजरी व्हावी आणि त्याच्यामध्ये मी मृदुंग वाजवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. ओम ध्या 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 धिट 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 तक्क धिकिट तकिट तगिन धगत धगत शंकर सुत लंबो धर्मोदक प्रिय वक्रतुंड तकिट धिकिट त्रिकिट तक तगिन महाकाय धकिट धिकिट जय गणेश धिकिट तगिन दा जय गणेश धिकिट तगिन दा जय गणेश धिकिट तगिन दा. नमस्कार. मी ज्या वेळेला नमस्कार म्हणेल त्यावेळेला तुम्ही सर्वांनी नमस्कार करायचा. आता मी हे जे शब्द आहेत ते इथं वाजवण्याचा प्रयत्न करतोय. ओम ध ध ध धिट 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 तक्क धिकिट तकिट तगिन धगत धगत शंकर सुत लंबो धर्मोदक वक्रतुंड तकिट धिकिट त्रिकिट तगिन महाकाय त्रिकिट धिकिट जय गणेश धिकिट तगिन दा जय गणेश धिकिट तगिन दा जय गणेश धिकिट तगिन दा. नमस्कार.
नमस्कार.
ओम ध ध ध धिट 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 तक्क धिकिट तिकिट तगिन धगत धगत शंकर सुत लंबो धर्मोदक वक्रतुंड तकिट धिकिट त्रिकिट तगिन महाकाय त्रिकिट धिकिट जय गणेश धिकिट तगिन दा गणेश धिकिट तगिन धा जय गणेश धिकिट तगिन धा. नमस्कार.
नमस्कार.
ओम ध ध ध धिट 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 तक्क धिकिट तिकिट तगिन धगत धगत शंकर सुत लंबो धर्मो वक्रतुंड तकिट धिकिट तिकिट तगिन महाकाय त्रिकिट धिकिट जय गणेश धिकिट तगिन धा गणेश धिकिट तगिन धा जय गणेश धिकिट तगिन धा.
नमस्कार.
वा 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 वा, एकदा वाजवा जोरदार टाळ्या.
चलो मच्छिंदर गोरख आया,
चलो मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया.
तुमचा आवाज येतो, यांचा काय येत नाही का नो? सगळ्यांचा काढा की, आहे की नाही? एक साथ मी पखवाजामधनं काढणार आहे. चलो मच्छिंदर गोरख आया,
मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया,
चलो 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 मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
चलो मच्छिंदर गोरख आया,
चलो मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया.
नामदेव जनाबाई,
ज्ञानदेव जनाबाई,
सोपान काका मुक्ताबाई,
सोपान काका मुक्ताबाई.
चलो मच्छिंदर गोरख आया,
चलो मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया.
चलो मच्छिंदर गोरख आया. टाळ्या वाजवा.
जोरात जोरात टाळी झाली पाहिजे.
धन्यवाद.
अण्णा.